रामकृष्ण हरी, कांद्यावर आज आहे माझी स्वारी. रामकृष्ण हरी, कांद्यावर आज आहे माझी स्वारी. ए नासकिया, अरे ए नासकिया, प्रेमात हरलाय, आयुष्यात नाही. चल ये, कांदे कट करू लागायला ये, कांदे विकू लागायला ये. अजिबात जीव आत्महत्या द्यायचं नाही नासक्या. रामकृष्ण हरी, आज कांद्यावरती स्वारी बारी. आयुष्य जगण्यासाठी कष्ट करावं लागतं आणि कष्ट करण्यासाठी घाम गाळावा लागतो. कोण काय म्हणन ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही भावा, आणि प्रेमामध्ये अजिबात जीव द्यायचं नाही. प्रेमात हरलाय, आयुष्यात नाही. चल उठ, लाग कामाला. ये इथं काम तुझी वाट बघतय. आजची स्वारी कांद्यावर वारी. बस.
रामकृष्ण.
हा, नाही नाही, आजचा ब्लॉग आहे कांद्यावरती. आजचा ब्लॉग आहे कांद्यावरती. सॉरी, आज मी वावरामध्ये कामाला आलेले आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचं वावर नाही का. आणि म्हणजे घाम गाळल्याशिवाय आपण हे घाम गाळल्याशिवाय आपल्याला त्या घामाची कदर नाही कळणार आणि त्या कष्टाची किंमत कळणार नाही. आपण पैसा असा वायफळ घालवतो ना, मग त्या पैशाची किंमत नाही कळणार. त्यासाठी आपल्याला कष्ट हे करावाच लागणार. त्यासाठी कोण काय बोलतं आहे, काय कोण बोलतं आहे ह्याकडे लक्ष नाही द्यायला लागणार. जर आपल्याला जिद्दीने संघर्षाने घडायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवरती आपल्याला पुढं जायचं असतंय.